अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर। इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता। अच्छी बात है ना? ना सुनिए तो, सुनिए ना, आप सुनिए ना, मैं बताता हूं। हमें तो आनंद है कि आंबेडकर का नाम लेते हैं। आंबेडकर का नाम अभी सौ बार ज्यादा लो, परंतु साच अर्थ में आंबेडकर जी के प्रति आपका भाव क्या है ये मैं बताता हूं।
अमित शहांनी म्हटलं की बाबासाहेबांचं नाव घेण्याऐवजी देवाचं जर नाव घेतलं असतं तर सात जन्माचा जन्मासाठी स्वर्गात जागा मिळवली असती, असं अमित शहाचं म्हणणं आहे. मी तर हे म्हणते अमित शहाला आणि मोदीजींनासुद्धा, मोदीजींना खूप देशोविदेशात जाऊ जाऊ तिथे फोटो काढून वेगवेगळ्या लोकांसोबत पोज देऊन देणं खूप आवडते ना. वेगवेगळ्या देशात गेले म्हणून तिथले फोटो सोशल मीडियावर येते मोदी साहेबांचे. तर मी तर हे म्हणेल की भगवान भगवान करण्याऐवजी आंबेडकर आंबेडकर कराल ना तर तुमची पूर्ण इच्छा पूर्ण होईल विदेश फिर फिरण्याची. जेवढे विश्वावर देश आहे ना, सगळे देश फिरण्याची तुमची इच्छा पूर्ण होईल याच जन्मामध्ये. बाबासाहेब विश्वरत्न आहे. त्याच्यामुळे एक सल्ला मी शहाजींना आणि मोदीजींना सुद्धा देते. शहाजी आणि मोदीजी हा धाक सातशे पिढ्या पिढ्या जन्म नाही पिढ्या जाईल तरी हा धाक कायम राहील. त्याच्यामुळे सात जन्माचा स्वर्ग तर आंबेडकरवाद्यांना तर नाहीच पाहिजे. आणि आताच्या चित्रावरून बघून तुमच्या लक्षात आलं असेल, देशवासियांना सात जन्माचा स्वर्ग नको, सातशे पिढ्या उलटूनही जाईल तर तरीही बाबासाहेबाचा धाक कायमस्वरूपी राहील, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर भगवान भगवान करण्याऐवजी आंबेडकर आंबेडकर नक्कीच करायला पाहिजे, कारण का आंबेडकर काल होते, आज आहे आणि उद्याही राहणार आहे. त्याच्यामुळे आंबेडकरांचा धाक आहे हे बघून पूर्ण देशाला समाधान आहे. हे धाक नेहमीच राहायला हवा. जय भीम, जय संविधान.